गाईज आता आम्ही चाललोय खेकडी पकडायला. बघू शकता बघा गँग भरपूर आहे. बघा हा मनू पप्पा चाललेत पुढं आणि पुढे चौघे पाच जण आहेत. तर भेटू आता खेकडी पकडायच्या वेळी.
आकडी कुठं असते?
कुठे परतच जातोय आम्ही खाली. परत जाताना आता दाखवतो तुम्हाला कशी खेकडी पकडतात ते.
हा,
तर भेटू तुम्हाला थोड्याच वेळामध्ये खेकडी पकडताना. गाईज हे बघा कार्टी सगळी. हे बघा, हे बघा हा काल्या बघा, हा रात्रीचा पण दिसत नाही, मरतोय.
तोंडावर
बंद कर बॅटरी, दिसत नाही. फोन कशाला घेतला मारायला? काय असू दे, ठेव जा. अरे उगीच तिथं पाय का डुबला की काय करशील
पाऊस बिऊस पडला की
सरबरीत. बघा हा आला इथं झेकणे.
का नाही पाठवलेला?
बघा हा बालशेट इथं आहे, पप्पा येतात खाली, आणि हा
आकडी आणि कोयती.
कोयती कशा
मनू आणि हा मी.
हं? कोयत्याला कशाला लागली इमर्जन्सीला तर
नमस्कार.
हाय.
हाय काल्या. गाईस चाललोय आम्ही. बघा वाटा डेंजर, कोकणच्या वाटा म्हणजे एकदम खतरनाक वाटा. म्हणजे काय काय सांगू तुम्हाला आता, काही खतरनाक वाटा.
बॅटरी चार्जिंग लावायला पाहिजे.
ती पण हा पाहिजे होती बालपणामध्ये.
मला खाली माझा खाली पाय दिसत नाही, एवढं डेंजर वाटा आहे. तर काय
विसरलो का मी तुला आठवण करून दिली.
काय ह्यांच्या बघ, ह्यांचं भांडण इथंच चालू झाले.
ये, ये. हा बघ, आता असा एक बाजू चाल ना माझ्या मला समोर दिसतो ना.
आणि तिला पाठवतच आहे पण आता तिथे
बघ भिंड माणसा.
आईचा आज मथुर आला होता, मथुरला सुद्धा बघून आलेला आहे.
हा बघ, हा बघ.
एक मिनिट.
आता तो मध्ये मध्ये
काय काय
ती प्रशांतची भाव.
चाय सो कालो बघ, हो पाखरं पण सगळी तोंडात जात.
मी असं मधीच वागते.
नाही ना वसन बघितलं मामाला.
तर गाईस आता आम्ही लोकेशनला आलेलो आहे. हे बघा पाणी, पूर्ण पाणी आहे पर्यात आलेलं आहे बघा. थोडं थोडंच पाणी आहे, थोडं थोडंच पाणी आहे.
ए वरणा ये वरणा होय.
वरणा चाललोय. या पावसाला घाण आहे, घाण पाऊस आहे, एक नंबर घाण.
बाबा काय इथे मासे आहे.
हे बघा
मासे बघा
असं पाण्यातून चाललोय कडे कडेने.
आतमध्ये पाण्यात टाक मोबाईल.
कशाला काही येडा आहेस, राहू दे सिनेमॅटिक सीन.
सिनेमॅटिक सीन.
आम जा मोबाईल.
हे बघा परत पोचलेला आहे आता.
हम्म.
ते पाणी दाखव.
परत
पाण्यात दाखव.
हो का कालिंदर
खालच्या ढाळाची ढकरायची काय गरज होती काय बांधणार?
ते आर्यन साईडला सर क्रॉस करत चाल ना.
अरे ढकरायची गरज तर मला पण मोठा प्रश्न चालला.
सर. हे बघ सर बरीच साले एक नंबरचे मारतात. कुणी ढगरला नसेल बांधा.
बघू तू वर तुम्हाला असं लक्ष दे.
हा खालचा धरला नाही काय रोंग्यान?
बघू तर
काय संबंध आहे ढकरायचा?
तुंबा तर मारला नाही बरा,
हम्म
तुंबा मारला नाही त्याने.
धरला नसेल.
गाईस आम्ही इकडे वरती खेळायला येतो ह्या साईडला.
गोंद्या बिंद्यान धरला नसेल.
गोंद्या कशाला लागतोय बघा हा काल्या बघा, याला काय खेकडी तर पकडता येत नाही.
हा
खेकडे पकडता येत नाही. चिंड चिंडुकली खेकडी पकडायचा ना
दाखवतो दाखवतो दाखवतो.
आयला. पाखरं बघ किती आली. जो पावसाला काय समजत नाही तर भिजवून टाकलं पूर्ण.
मी नाही, मला केस भिजले.
सर बरीच झाला
नाही धरला.
धरला नाही.
पुढं चढण बुडा बघ. ह्यानं पण नाही धरला.
तर गाईस खाली आता उतरतोय आम्ही. आ दगड लागली.
दादा तुला भिजायचं आहे ना, मग हे टोचला ते राहू ना.
हा हो
दे
अरे भिजल, पेटू नका सगळ्या.
इकडे.
दादा त्या बाजूला जा, त्या बाजूला जा.
पेटू नकोस पण.
खाली चला, खाली चला.
खालून ये वर.
असं असं जाऊया.
म्हणून म्हटलं नदीत खाली उतरा.
हो नदीला जाऊया.
नदी उतरा म्हटलो.
नदीने जरा नदीने आयजा आता उलटा यायला होईल. तो साप का कोण आहे? कोण नाही.
बांधव इथे शेरणी भिजाय वड.
आता शरणी पण जाताना घेऊन जाऊ मग.
मला इथे व्हायचं की.
हे बघा गाईज,
मासं पकडायची ट्रिक बघा, ट्रिक.
मासे बघा इकडे बांधा नाही पण दिसत नाही आहे बघा.
वो देखो देखो देखो.
देखो ये देखो, चलो अभी चलो, देखो नहीं चलो अभी, नहीं तो हम रह जाएंगे इधर. मैं गिर रहा हूँ नीचे. ये चप्पल बहुत डेंजर है, डेंजर, ये बहुत चप्पल डेंजर है. गाईस आम्ही एकटाच राहिलोय मागं. ह्या वल्गणी यंदा लय लवकर चढले. सीन काय झाला माहिती आहे का? या पावसाला काय होतं कळत नाही. या आईला डोक्याला ताप आहे एक नंबर. फोनचा काय इश्यू नाही, पण जो म्हणतात ना ते हो का, रस्ते बघा कसे आहेत एकदम, रस्ते बघा हे बघा कसे आहेत ते एकदम खडतर, अं, चालायचे वांदे.
वजरीचे इथं
पाणी जोरदार आहे.
नाही रे,
मेरा डांस
गरम गरम पाणी आहे,
आणि काठी दे इकडं माझ्याकडं.
मेरा डांस का सारा पानी से
गाईस बघा पाणी एकदम जोरदार आहे, खाली जायला जमत नाही आहे.
गरम पण पाणी आहे,
गरम गरम वाह, असं
आंघोळी करू शकतो.
गाय माझी
वज वजरीचे मासे बघा.
गाय माझी चप्पल तुटली.
तुटेल चप्पल.
काय तुटली काय?
गाईस तर प्रॉपर नदीला आलेला आहे आम्ही. नदीला अजून तरी आम्हाला कुठे दिसलं नाही आहे. शोधतोय, शोधात आहेत हे बघा, शोधात आहेत.
सगळा गाल आहे
पलटण पलटण एकदम शोधात आहे. इथे भेटतील, तिथे भेटतील.
ते वरचल आपण
कुठं गौंदीत ना जातोय, चल सरबरीत.
तुझा
कायला
हे चल तू हा
पलट बघ.
सीन काय आहे इथं उभा राहा माझा.
काय करतो काय
काय रे उद्या लावलेला
बरोबर
लावलेला.
इथं माझ्या
त्याला वरती जायचं.
त्यावर हेच नाही होत आता.
गाईस खाली पाय पूर्ण सरपट आहेत पूर्ण. व्लॉग कंटिन्यू करू शकतो याची काय अपेक्षा वाटत नाही मला, कारण की चप्पल पूर्ण जो सारायला लागले एकदम कडकडीत.
आणि ब्रँड पॅरागॉन आहे.
पॅरागॉन पूर्ण कडकडीत पॅरागॉन आहे ना, त्याच्यामुळं काही विषयच नाही. चप्पल एकदम सरते सारखी.
हा रे, दिस पॅरेगॉन.
तर गाईस सापडतच नाही आहेत कुठे.
ते पाणी चांगली आहे पाचशे.
थांबा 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 थांब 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 थांब, दाखव दाखव दाखव. गाईस पहिले भवानी झालेली आहे.
मोठा आहे रे,
हो,
बा काय
किलो भरचा आहे. दाखव एकदा बघू, तयार दाखव बघू.
चिंटोकला गावलेला आहे.
बघू शकता.
मोठा आहे, मोठा आहे जरा.
तर गाईस पहिलाच लागलेला आहे.
तो बांधायला बघ रे त्याला.
या.
बरं धरून धरून जात.
गाईस मी पण बघतोय कुठं कडल आहे काय,
मिनी ब्लॉग
पण काय दिसत नाही आहे कुठं,
इथं मार.
कुठं दिसतच नाही आहे
काय का बेटा
गाईस, कुठे दिसायलाच मागत नाही आहे. ते बघा पूर्ण खाली बसलोय पण काय.
कोण होता रे?
मार मार मार, धर.
सुतरी सुतरी गाई, सुतरी सुतरी.
तर गाईस सुतेरी सापडले.
कलकी कलकी
काय
सो गाईस
गाईज मासे सोडला.
जातो
ओढा नाही लागलं.
तर आता मी हा हत्यार वाढत आहे.
हातान धरले गावले असते.
गाईस तुमच्यासाठी हे ब्लॉग बनवतोय मी, कारण की कोकणात कशा प्रकारे खेक, तर गाईस ज्यांना कोणाला माहीत नाही आहे ना की कोकणात खेकडी कशी पकडायची, त्यांना त्यांच्यासाठी हा ब्लॉग आहे. हे बघा, कोकणातल्या माणसांनाच प्रॉपर हे समजू शकतं.
कुठं आहे काय रे?
खेकडा आहे
तर गाईस हा बघा गेला.
कुठे गाडी खाली आहे?
पुन्हा
हाय रे.
चल तो दिसायचा गेला तो.
खदलवू नको तिथं.
चल तो खतला विश्व गेला पुढे. चल चल, काय एखाद्या मागे असं खायला नाही.
यायचा खो.
हे इतकं ना खोलाय, चल इकडं पुढं चल. चालू चड्डी भिजायची.
चड्डी तर भिजणारच. आलास चड्डीचं भिजव.
चला वर कशाला जाता आता? काय रे गावात वर कशाला जाता?
ढवात पण असतील,
बाबा असं वर भिजायला चला इकडे
ढवात असतील हो बाप्पा.
पर्याय चल.
इब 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 बघ इबघ मला तर इबघ
हे बाला तर सु सुतरी बघ.
ए अरे सुत्री पाल्या
अरे बाला दा
इबघ इबघ पायावर नाही गेली माझ्या.
टोलकी टोलकी आहे तो.
म्हणजे टोलकी असली तर काय आला.
टोलकी आहे ती, नाही थांबत.
झूम करायची दिसली असेल काय?
अरे मेला काय माहिती,
आणि आम्ही इथं खवल होती ना, मोठी होती, दोन बोटासारखी झाड.
तेवढी होती मोठी जेवढी ती दोन बोटासारखी जाऊ दे. चल
मेला ही इथंच कुठेतरी असेल टोलकी.
चल.
नाही काय होते बाबू,
काय काय माझ्या पायाच्या इथं बरोबर टेमून ठेवली होती तिला.
माझं तांदूळ नाही,
हम्म
तुझा कांदुरू दादा हा
नाही.
माझा आहे कुठं तांदूळ टाकले काय माहिती नाही.
डानका मारायचा.
त्या काय बॉचा डाणकान लागणार आहे त्याला. उगाच आपला
मी एक बनवून घेतो.
रेकॉर्ड होते, लक्षात ठेव.
बघितलं होतं माझ्या मग
येडपट साला.
सकाळी
दुपारी.
गाईस आता आम्ही पर्याला चाललोय परत. नदीला पाणी खूप आहे, त्याच्यामुळं काय पुढे जाण्यात काय अर्थ नाही आहे.
अरे इथूनच चढा ना
ए बाला ना
पर्याला जायचं आहे. पायाला पाण्यात टाकली हो, त्याला चार्जिंग नसेल
तेवढा खतरा झाला हे तुझी मुलगी
तेव्हा पण चार्जिंग नसेल.
चार्जिंग आहे तशीच.
अरे पाऊस आला की काय? नाही.
झाडाचं पाणी.
दादा आता पाणी काय तल तल लवकर दल.
असं कारण सांगतो बघत नाही काय नाही.
तर गाईस पाणी खूप जोरात वाहत आहे, त्याच्यामुळं काय पर्याय नाही आहे आपल्याकडे.
चला इकडं चला. गेला घाबर.
कोण खेकडा?
शाळेत पाण्यान बघ काय केलं नाही.
कोण गेला इकडं? ए कुठं कोण जातोस?
मग चालेल वरण चल, इकडनं पाणी लय आहे. त्या वरण चल, बॅटरी दाखव.
नको पाण्यात चल अरे, त्याला मरू दे. कडन चल इकडून.
तू ही मेरा सहारा.
म्हणून मी काठी घेतली, दिमाग चालवला माहितीये, दिमाग असा असतो. चल मरतोयस, टुमुक टुमुक करतोयस. गरम. हा ए पाय सरतायत. ज्या आईला या खेकड्यांना साल्यांना बाहेर यायला काय होतो? हेच काही सारखे बरण्या बिरण्या लावून लावून जो खेकडी संपवली जो नदीतली. काय आईची जय.
नीट नीट आणा.
आयु चला चपलीत काटा घुसलाय, जोरात दुखतोय.
हा, थंडा थंडा.
पाण्याचं पाणी थंड उपलीच आहे ना.
Yeah.